तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता मी सगळ्या व्हिडिओंच्या कमेंट वाचल्यात, रिप्लाय मला कुणाला पण देऊ वाटेना. माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. रिप्लाय मला कुणाला पण देऊ वाटेना, कारण की तुमच्या कमेंटच इतक्या छान छान आहेत का नाही की मी सांगू पण शकत नाही, इतक्या भारी भारी कमेंट. काही काहींनी तर अक्षरशः देवाकडं मागणं मागितलंय, प्रार्थना केली करत्यात की कोमल लवकर बरी हो, कोमल अशी हो, कोमल तशी हो. जी आपली लोकं करू शकत नाहीत ना ती यूट्यूबच्या लोकांनी करून दाखवलं. आणि मी आज मला एवढं म्हणजे भारी वाटतंय का नाही की मी रडत नाही, हे माझं मी रडत नाही असं. म्हणजे मी जो 3-4 वर्षापूर्वी यूट्यूब चालवायचा निर्णय घेतला ना तो माझा बरोबर होता, बरोबर होता की मला माहीत होतं मला घरात बसून कुणी नाही विचारणार. ज्यावेळेस मी असं सोशल मीडियावर आली, पण माझ्या व्हिडिओमध्ये कधीच कुठलीच गोष्ट वाईट नाही झाली, कधीच नाही. आता मी रडते, मला म्हणजे सगळ्यांना वाईट वाटेल की कोमल का रडते म्हणून, पण माझे यूट्यूबमध्ये आल्यापासून मी कधीच कुठलीच गोष्ट वाईट नाही टाकली आणि मला टाकायची पण नाही ती. आणि मी ठरवलं आहे ज्या दिवशी टाकन ना त्या दिवशी काय करायचं ते. तर यूट्यूबच्या एवढ्या फॅमिलीने मला एवढं प्रेम दिलं आहे, एवढ्या माझ्या ताईंनी, मावशींनी, दादांनी एवढी माझ्यासाठी प्रार्थना केली. आणि खरं सांगू, माझ्या यूट्यूबचा भाऊ माझ्या सुखदुःखात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार, मला अडीअडचणीला मदत करणार, अडीअडचणीत सुद्धा मला मदत करणार आहे. आणि परत आणखीन म्हणणार आहे की तुला काही लागत असलं तर तू हक्काने सांगत जा आम्हाला, गप्प बसत जाऊ नको. पण मला एवढं पण नाही बरं का, म्हणजे असं कुणाला त्रास म्हणजे द्यायला मला आवडत नाही मुळातच. म्हणजे मी जेवढा दवाखाना केला का ना, मी बारामतीला गेले, मी कुठल्या पाहुण्या रावळ्यांना फोन नाही केला, कुठल्या पाहुण्या रावळ्यांना फोन नाही केला की मला पैशाची मदत लागते, मला मदत करा. का? कारण की मी मणक्याच्या ऑपरेशनच्या टायमाला इतकं लोकांनी बोलून दाखवलं आहे ना, जवळच्या लोकांनी बोलून दाखवलं आहे मला, लय बोलून दाखवलं आहे मला, त्यामुळे मी त्यांना कधी मदत मागितली नाही कशाचीच. आणि मदत कशाचीच म्हणजे पैशाची पण नाही, आणि की मला तुम्ही मदतीसाठी लागताय ह्याचीसुद्धा मी मदत कोणाला मागितली नाही. आणि बऱ्याच लोकांनी माझ्या सख्या नातेवाईकांनी मला एक फोनसुद्धा नाही केला की तुला बरं वाटतंय का की काय. त्यांना वाटत असेल की ही पैसे मागल, मला पैशाची गरजच नव्हती.
मला पैशाची गरज नव्हती, होती अशी नाही, नव्हती अशी नाही, होती पण मी ते पैसे यूट्यूबकडं भीक मागितल्यासारखं मागितलं सगळ्यांना. मी स्कॅनर टाकला. आज 3-4 वर्ष झालं मी कधीच कुणाकडं म्हणजे असंही केलं नाही, पण मला गरज होती म्हणून मी स्कॅनरसुद्धा टाकला यूट्यूबला. आणि मला माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीने मदतसुद्धा केली. माझ्या दवाखान्यातून मला बाहेर काढलं त्यांनी सगळं. तर राहिले थोडं, तेवढं झालं की मग झालं, तेवढं झालं की झालं. पण कसं असतं का नाही, आपण जिथं औषध उपचारांची आणि आपण ज्यांना आपलं मानलं आहे त्यांचीसुद्धा आधाराची सुद्धा गरज असते. त्यांनी जरी एक फोन करून जरी असं म्हणजे बोलले का नाही, आता मी बोलून दाखवत नाही. आता सगळी मला म्हणते की कोमल तू कशाला कोणाचं टेन्शन घेते, तू कशाला कोणाचं हे करते. पण आपण मानलेलं असतात ना आपले बाबा, त्यांनी आपल्याला विचारावं की काय करावं. पण मी ठरवलं आहे आता इथून पुढं झाली माझी गेली माझ्यावरची वेळ आणि जाईल हळूहळूसुद्धा. हे काही जास्त दिवस काही घर करून राहणारी गोष्ट नाही, ही सुद्धा जाईल वेळ माझ्यावरनं. पण राहिलं सगळं आता लक्षात राहिलं सगळं. म्हणजे माझे माझे म्हणणारे सुद्धा माझे नसतात, तेवढं ध्यानात ठेवा. आणि तुम्ही सुद्धा असंच जगा की फक्त स्वतःच्या ह्याच्यावरती, आजपर्यंत स्वतःच्याच ह्याच्यावरती राहिले मी. मी कधी कुणाला काही मागितलं नाही, किती पण जवळची असली तरी मी त्यांना कुणालाच काही मागितलं नाही. माझा कुणाला त्रासच झाला नाही. झाला असेल माझ्या आईला झाला असेल, पण मी लग्न झाल्यापासून आईला सुद्धा काही नाही मागितलं, आईला सुद्धा काही मागितलं नाही. माझ्या आईला आणि मला माहीत आहे, माझं लग्न झाल्यापासून मी म्हणजे असं कधी ती जातीला म्हणा, कधी कुठल्या सणाला म्हणा गेले ना, तर मी घरातलीच साडी घेऊन यायची आईला. कुणी आयराला दिलेल्या असल्या ना तर ती साड्या मी वापरायची. पण मी कधीच आईला म्हणलं नाही की मला दुकानात चल आणि नवी साडी घेऊन दे, म्हणजे कसला हट्टच केला नाही मी आईकडं, कधीच केला नाही आणि मी करणार पण नाही. एक बाप असता म्हणजे एक वेगळी गोष्ट असते, बाप असताना म्हणजे एक वेगळी गोष्ट असते. बाप असतं तर मग हट्ट करून सगळं हे करून मिळवता पण आला असतं. पण आज तीच नाही ह्या जगात, तर मग हट्ट कुणाकडे करायचा. तरी पण आई म्हणते मी आहे, मी आहे, मी आहे तोपर्यंत तर माझ्याकडून जेवढं होईल तेवढं म्हणते मी तुला करल. पण नाही, मी समाधानी आहे माझ्या पदरी. जी मला मुलगी जी आहे ना ती मी इतकी भाग्यवान आहे का नाही की तिला आहे ना आईची आणि बापाची इतकी कदर आहे. आत्ता अशी आहे ना ती मोठ्यापणी सुद्धा अशीच राहावी आणि अशीच राहणार ती. माझं तिला तसं वळणच मी लावणार, मोठ्यापणी सुद्धा ती अशीच राहणार.
तिला मया येणार फक्त. मला काय वाटतं की तिला नाही काय झालं तरी चालन, पण एक चांगले माणूस तरी व्हावी ती, एक चांगला माणूस. तिला समोरच्याचं दुःख बघून असं अंतकरण हललं तरी पाहिजे. असा माणूस, एक चांगला माणूस बनवायचं आहे मला माझ्या पोरीला, आणि बनवणार मी. आज सगळे व्हिडिओ बघत असतील, सगळी बघत असतील व्हिडिओ, सगळ्यांना वाटत असेल आणि वाटत पण होतं की आम्हाला फोन कधी करती, आम्हाला फोन कधी करती, आमच्याकडं कधी काय म्हणती का, बोलती का. म्हणजे असं माणसाच्या अपेक्षा असतात ना की आम्हाला हे करावं. पण मी माझ्या अडचणीच्या काळात मी खरंच सांगते, मी कुणालाच नाही फोन केला, कुठल्याच नातेवाईकांना फोन केला नाही की मला तुमच्या मदतीची गरज आहे, नाही केला फोन. आणि केला तरी पण ती येणार नव्हती हे मला माहीत होतं 100%. काही कारणं पण असतात कोणाची असं तसं, पण नाही करणार. पण मला, मी खरंच सांगते, मला इतकं भारी वाटतं यूट्यूबवरती येऊन. मी व्हिडिओ टाकते असं कधीमधी कधीमधी, तरी पण फक्त सपोर्ट करा. माझा दवाखाना होईपर्यंत फक्त सपोर्ट करा मला. ज्या दिवशी माझा दवाखाना संपल मी त्या दिवशी तुम्हाला सांगाल की माझा दवाखाना आता संपलाय. आणि इथून पुढं आहे का नाही माझं म्हणजे जगायचं फक्त आपल्या फॅमिलीसाठीच, नवरा आणि पोरगी. कारण ती दोन माणसं माझ्या आयुष्यात इतकी चांगली आहेत का नाही. मोबाईलच्या चार्जिंगची पिन हलती आहे इकडं तिकडं. ती दोन माणसं माझ्या आयुष्यात एवढी चांगली मला परमेश्वरांनी माझ्या आयुष्यात पाठवल्यात ना की माझ्या सुखदुःखात तर लई सोन्यासारखी जपते ती. बाकीचा दिवस कसं बी असू द्या, भांडणं काय कुणाच्या घरात होत नाहीत, सगळ्याच्या घरात होतात भांडणं. आणि तसं आमच्या बी घरात होतात. पण मला माझ्या दुःखात आहे का नाही लय मला जपतात, लय म्हणजे लय. तुम्हाला खरंच सांगते, माईचा पप्पा तर मला कसलंच त्रास देत नाहीत, कसलंच नाही त्रास देत, कुठल्याच गोष्टीला नाही. स्वयंपाक करत म्हणून नाही, भांडी घास म्हणून पण नाही, झाडून काढ म्हणून पण नाही, कुठल्याच गोष्टीला ती माणूस मला कसलाच त्रास देत नाही. आणि मी गोळ्या खाते ना, हो काही औषध मला दिले डॉक्टरांनी आता भूकवाढीचं. जेवण जात नाही मला ना, 2-2 3-3 वाजूपर्यंत मी उपाशी असते, 2-2 3-3 वाजेपर्यंत मला म्हणजे भूक लागत नाही कसलीच. म्हणून डॉक्टरांनी हे मला औषध दिले बघा, हे औषध दिले डॉक्टरांनी भूकवाढीचं त्या दिवशी. तर ही 234 रुपयाची बाटली आहे आणि हे गोळ्या.
तर सगळं मिळून 850 रुपये गेलं त्या दिवशी सगळं आणायला. गोळ्याची ही पाकिट आणि ती एक पाकिट 234 रुपयाची ती बाटली, 370 रुपयाचं ही पाकिट आणि 250 रुपयाच्या ह्या गोळ्या. थांबा दाखवते तुम्हाला, वेळ होतो या. 250 रुपयाचं ही पाकिट बघा किती झालं हिशोब करा. एवढ्या गोळ्या मला 5 दिवसाला लागतात. तर एवढ्या गोळ्या मी खाते. मी गोळ्या खाऊन जरी झोपले आणि सकाळ मला जाग जरी नाही लवकर आली तरी माहीच बाबा म्हणतात राहू दे, तू काय टेन्शन घेऊ नको कशाचं, मी तुला बाहेरून जेवण आणून देतो, झोप, तुला झोप लागली तर तुझी तू आरामशीर आराम कर फक्त, असं म्हणतात. माझा नवरा, माझी यूट्यूब फॅमिली, तुमचं खरंच माझे मनापासून धन्यवाद की तुम्ही सगळेजण माझ्या आयुष्यात आलात. आणि मला आहे ना इतकं भारी भारी कमेंट असतात तुमच्या रोजच्या की काही काही कमेंटला तर रिप्लायसुद्धा देऊ वाटत नाही. तर खरंच तुमचं मनापासून म्हणजे आभार आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद की अशीच साथ मला द्या. मी व्हिडिओ टाकतच राहील. आज व्हिडिओ मी खरंच टाकणार नव्हते पण आज टाकला आहे. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं जे काय मत आहे ते मला व्हिडिओमध्ये फक्त सांगा. आणि इथून पुढं मी स्ट्रॉंग राहील, मी स्ट्रॉंग आहे आणि स्ट्रॉंगच राहील. आणि आता कुणाचं टेन्शन नाही घेत आणि काय नाही, इतकी भारी आहे मी. आणि मी रडले ना ती फक्त कुणासाठी नाही रडले, यूट्यूब फॅमिलीसाठी रडले आणि ज्यांनी माझ्या सुखदुःखात मला साथ दिली मी त्यांच्यासाठी रडले आज. म्हणजे आनंदाचा अश्रू होतं, दुःखाचा अजिबात नव्हता, दुःखाचा अजिबात नव्हतं. आणि इथून पुढं दुःख म्हणून मी माझ्या आयुष्यात घेणार पण नाही आणि आलं तरी मी त्याला तोंड देणार, एवढी माझ्यामध्ये हिंमत आहे आणि ताकद आहे. तर चला बाय, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.